मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक आनंदाची बातमी. सरकारने घेतला मोठा निर्णय, सहा कोटी सरकारी कर्मचाऱ्यांना होणार फायदा. नेमका काय फायदा होणार आहे ते जाणून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने कर्मचाऱ्यांना मोठी भेट दिली आहे. आता ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांना सुविधा देण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची व्याप्ती वाढवलेली आहे. ई पी एफ ओ योजना एकोणीसशे बावन्नमध्ये सुरू झालेली होती. ही योजना सुरुवातीला सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होती, पण नंतर ती खाजगी कर्मचाऱ्यांसाठी सुरू करण्यात आलेली आहे. या योजनेत कर्मचारी आणि कंपनीकडून दर महिन्याला पी एफ फंडात ठराविक रक्कम जमा केली जाते. या निधीस शासनाकडून व्याज दिले जाते. ही योजना निवृत्ती योजना आहे. सेवानिवृत्तीनंतर कर्मचाऱ्याला मोठा निधी आणि मासिक पेन्शनचा लाभ मिळतो. आता ई पी एफ ओने कर्मचाऱ्यांना सुविधा देण्यासाठी ऑटो क्लेम सेटलमेंटची व्याप्ती वाढवलेली आहे. म्हणजे आता घरबांधणी, लग्न किंवा शिक्षणाचे दावे लवकर निगा निकाली निघतील. ई पी एफ ओने ऑटो क्लेम सेटलमेंटची मर्यादा पन्नास हजार रुपयावरून एक लाख रुपये केली आहे. ई पी एफ ओने यासाठी ऑटो क्लेम सोल्युशन सुरू केले आहे. यामध्ये ऑनलाईन दावा निकाली काढण्यात येणार आहे. ई पी एफ ओने सांगितले की गेल्या आर्थिक वर्षात त्यांनी चार पॉईंट पाच कोटी दावे निकाली काढलेले आहेत. पूर्वी दावे निकाली काढण्यासाठी वेळ लागत असे, आता तसे होणार नाही. ऑटो सेटलमेंटमध्ये कोणताही मानवी हस्तक्षेप असणार नाही, ज्यामुळे दावा लवकर निकाली लागला जाईल. मंत्रालयाने म्हटले आहे की जर कोणत्याही दाव्याचे निराकरण ऑनलाईन झाले नाही तर ते नाकारले जाणार नाही किंवा परत केले जाणार नाही. ऑनलाईन दावा निकाली काढला नसल्यास तो दुसऱ्या स्तरावरील मंजुरीसाठी निकाली काढला जाईल. ऑटो क्लेम केल्यानंतर आता घर, लग्न किंवा शिक्षणासाठी केलेले दावे कमी वेळेत निकाली काढले जातील, जेणेकरून ई पी एफ ओ सदस्यांना लवकरात लवकर निधी मिळू शकेल. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.